जय महाराष्ट्र मालिका प्रेमींनो, हळद रुसली कुंकू हसलं या नवीन मालिकेने येत्या तीन चार एपिसोडमध्ये सर्वांनाच आपले वेड लावलेलं आहे. आणि आजच्या या भागामध्ये आपण उद्याचा भाग म्हणजेच पुढील भागामध्ये काय होणार हे पाहणार आहोत. तर गौतमी सर्व बॅचलर्सला टिप देत असते की ज्याच्यावर आपलं प्रेम आहे त्याला लवकरात लवकर व्यक्त करायला हवं. व त्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की कृष्णा ही शेतमालाचा टेम्पो घेऊन शहराकडे निघालेली असते. वाटेमध्ये दुष्यंतची गाडी त्यांच्या टेम्पो समोर येते व अचानक ब्रेक मारल्या कारणाने गाडीतील थोडा माल हा खाली पडतो व दुष्यंत आणि कृष्णा दोघेही गाडीच्या खाली उतरतात व गौतमी मात्र कृष्णाला बघून गाडीच्या मागे जाऊन लपते व कृष्णा सांडलेला माल घेऊन पुढे येते आणि म्हणते, पुंगाट पाहुणं तुमच्यामुळं बघा किती नुकसान झाले. यावर दुष्यंत म्हणतो, किती नुकसान झालंय तुझं? यावर कृष्णा म्हणते, सतराशे रुपयाचं नुकसान झालेलं आहे. यावर दुष्यंत म्हणतो, हे घे दोन हजार रुपये, सुट्टे नाही आहेत माझ्याकडे. याच्यावर कृष्णा म्हणते, मी पाच पैसे सुद्धा कुणाचे घेणार नाही, हे घ्या तीनशेची हळद आहे ती तुम्ही घ्या आणि दोन हजार इकडे द्या. व बुंगाट पाहुणं म्हणून ते तिथून निघून जाते. तर मित्रांनो, नवीन मालिका नवं वेड कसं काय वाटतंय तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच रिव्ह्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.